तरी बैठकीला निमंत्रण नाही आपल्याला असं म्हटलं जातं, निमंत्रण मिळालं नाही आपल्याला.
यावरून भाऊ नाशिकमध्ये कोल्ड वॉर सुरू आहे असं सांगितलं जाते.
नाही, आजचं निमंत्रण शिंदेसाहेब जे बैठक घेत आहेत त्याचं मला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. मला वाटतं माझ्या यांनीच मला सांगितलं, म्हणजे मलाही माहीत नाही, पण आज सकाळी त्यांनी मला सांगितलं की बाबा आपल्यालाही त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. पण आज उद्या CM साहेब माझ्याकडे येत असल्यामुळे मी त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, कारण जायला 5 तास यायला 5 तास लागतात, पूर्ण दिवस त्याच्यामध्ये जातो. पण निश्चित शिंदे साहेबांकडून काय सूचना असतील त्या मी जाणून घेईल. त्या संदर्भात आम्हाला अतिशय सुंदर, अतिशय स्वच्छ, अतिशय सुरक्षित असा कुंभमेळा करायचा आहे. त्यामुळे कृपया करून याच्यामध्ये काही राजकारण आणण्याची गरज नाही. आपण काहीतरी त्यातून वेगळा अर्थ काढू नका, विनंती आहे.
पालकमंत्री पदावर नाराजी आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी नाशिकमध्ये.
नाही आणि कुठे आमच्याकडे पालकमंत्री पदावरून तुम्ही मला बघतात, माझी कुठे काही प्रतिक्रिया दिली का? आमच्या कार्यकर्त्यांना मी सांगितलं कुठेही कोणी बोलायचं नाही, आमदारांनाही सूचना दिलेल्या आहेत, कोणीही मागणी करायची नाही, कुठेही रस्ता रोखून टायर जाळो हा कार्यक्रम आमचा नाहीच आहे. आमचं सरकार आमचं आहे, तिघांमध्ये एकवाक्यता आहे, एकमत आहे. आणि मला असं वाटतं की 2 जिल्ह्यांमध्ये थोडासा वाद आहे, रायगड आणि नाशिकमध्ये. मला वाटतं तिन्ही आमचे नेते बसून या संदर्भामध्ये लवकर निर्णय करतील.